नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महालक्ष्म्यांना सिंपल महाराष्ट्रीयन साडी कशी घालायची आणि ब्राह्मणी नऊवार कशी घालायची ह्या दोन साडीचे प्रकार आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर महालक्ष्मी म्हणून मी यशिकाला घेतलेला आहे, तिलासुद्धा तयार केलेला आहे. त्या पहिले आपल्याला जी साडी घालायची आहे ती साडी अशा पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी तुम्हाला सांगते की साडीचा जो शेवटचा भाग असतो, जो आपण पेटीकोटच्या आतमध्ये खोचतो, तो भाग आपल्याला सोडून देऊन त्याच्या मिऱ्या करायच्या आहे. मिऱ्या तिथपर्यंत करायच्या आहे. जो पदराचा भाग असतो, आपल्याला ज्या ज्या भागाचा पदर घ्यायचा असतो, जेवढा पदर घ्यायचा आहे आपल्याला तेवढा भाग सोडेपर्यंत, तेवढा भाग राहीपर्यंत आपल्याला मिऱ्या करायच्या आहेत साडीच्या अशा पद्धतीने. आणि त्या मिऱ्यांना पिन लावून घ्यायचे व्यवस्थित सेट करून. आता त्याच्यानंतर जेव्हा आपण महालक्ष्मीला महालक्ष्मींना ही साडी घालतो, महालक्ष्मी म्हणजेच खूप ठिकाणी महालक्ष्म्यांना गौरीसुद्धा म्हणतात, तर आपण आता इथून समोर गौरीच म्हणूया, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला जी गौरीला साडी घालायची आहे ती अशी ठेवून घ्यायची आहे. मिऱ्या समोर आपल्याला जिथं पाहिजे आहे तिथे ठेवून घ्यायची आहे आणि जो शेवटचा भाग आहे साडीचा तो आपल्याला आतमध्ये पेटीकोट, महालक्ष्म्यांना तुम्ही पेटीकोट घालता, गौरींना तुम्ही पेटीकोट घालता, त्या पेटीकोटवर अशा पद्धतीने आतला भाग जो आहे तो गुंडाळून घ्यायचा आहे आणि समोरच्या भागावर अशा पद्धतीने मिऱ्या ठेवून घ्यायच्या आहेत. आणि त्याला एखाद्या दोरीने किंवा दोरीने सॉरी दोरी नाही वापरल्या जात, बट एखादा नाळा वगैरे असतो किंवा मग एखाद्या साडीचा किंवा ओढणीचा जो कापड असतो त्याने तुमच्याकडे जेही काही असेल त्याने आपल्याला बॅक साईडनी पॅक करून घ्यायचा आहे, बांधून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर काही काही ठिकाणी म्हणतात की बांधत नसतात, पण काही काही ठिकाणी बांधलेही जाते, बट फक्त ते सुतळी किंवा यानी दोरीने नाही बांधल्या जात. त्याच्याऐवजी आपल्याला आपण एखाद्या साडीचा भाग किंवा ओढणीचा भागसुद्धा घेऊ शकतो बांधायसाठी. आता त्याच्यानंतर जो पदराचा भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि इथे व्यवस्थित पदर लावून घ्यायचा आहे. अगदी साधी सिंपल अशी ही साडी आहे, कमी वेळ लागणारी सुद्धा साडी आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. आणि महालक्ष्मी वरचा भाग जो आपण वर ठेवतो ना त्याने महालक्ष्मी थोड्याशा जाडसुद्धा दिसतात. नाहीतर कोणाकोणाच्या महालक्ष्म्या बघा, ज्यांच्या पायलीवर महालक्ष्म्या असतात त्यांच्या थोड्याशा ना त्या फुगत नाहीत, त्याच्यामुळं अशा बारीक बारीक वाटतात. बट अशा पद्धतीनं जर तुम्ही साडी घातली तर त्या महालक्ष्म्या थोड्याशा जाडही दिसतील आणि छानसुद्धा दिसतील. मग त्यानंतर जो आपला खालचा मिरे मिऱ्यांचा भाग आहे तो जो उरतो तो अशा पद्धतीने समोर आपण सेट करून घेऊ शकतो. सुंदर दिसतो महालक्ष्मींच्या समोर जेव्हा अशा मिऱ्या व्यवस्थित लावल्या जातात ना तेव्हा खरंच खूप सुंदर दिसतात त्या. पदर घेऊन घ्या, जसा तुम्ही तुमच्या महालक्ष्म्यांना गौरींना पदर लावता तसा पदर घ्या आणि त्याच्यानंतर दागिने वगैरे घालून तुम्ही अशा पद्धतीने महालक्ष्मीला सजवू शकता, साडी घालू शकता. ही झाली आता महाराष्ट्रीयन साडी. एकदम सिंपल साडी जर तुम्हाला अशी घालायची असेल तर तुम्ही ही घालू शकता. आता आपण बघणार आहोत ब्राह्मणी नऊवार. एकदम सोपी आहे. तर सगळ्यात पहिले मी जे पदर लावलेला आहे तो पदर इथे काढून घेत आहे आणि ते तिथेच जागेवर त्या पदराला मी पिन पण लावून घेत आहे. जर समजा तुम्ही सुरुवातपासून साडी घालत असाल तर तुम्हाला सांगते की तुम्ही पहिले पदर लावून घ्या आणि त्याला पिन लावून घ्या. आणि नाही केलं तसं तरीसुद्धा आपण जेव्हा सिंपल साडी घातली तेव्हा जेव्हा मिऱ्या करून घेतल्या तशाच सेम मिऱ्या करायच्या आहेत आपल्याला. फक्त मिऱ्या आपण ज्या साईडनी खोसतो त्या साईडनी न खोसता त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला खोसायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता की मिऱ्यांची जी साईड आहे मी ती चेंज केलेली आणि परत जसं बांधून घेतलं होतं पहिलेच तसं बांधून घेतलं आणि जो पदर राहिलेला होता लावून घेतला. आता ज्या मिऱ्यांचा भाग आहे त्या आपल्याला अर्ध्या अर्ध्या मिऱ्या करायच्या आहे आणि अर्ध्या मिऱ्यामधला एक भाग उचलून अशा पद्धतीने फ पद्धतीने फक्त वरती आपल्याला पिनअप करायचं आहे. आणि ही झाली ब्राह्मणी नऊवार. खूप सोपी आहे घालायसाठी आणि खूप छानसुद्धा दिसते आणि खूप कमी टाईमातसुद्धा घातल्या जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट्स करा, लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि नऊवारी साडी जर तुम्हाला बघायची असेल तर कमेंट्स करा.